ते खून जे झाले ते ठाकरेंच्या अं, मुळे झालेले आहेत.
काय झाले?
शं- शंभर कोटी रुपये यायचे भिडेंकडून आणि ते उद्धव ठाकरेंना जायचं, असा गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी केलेला आहे.
काय काय?
जे घाटकोपरची दुर्घटना झाली, ते भिडे भिडेंचं होर्डिंग
हां,
होर्डिंग पडलं होतं, होर्डिंग.
आणि ते सगळं होतं. त्याच्यातले पैसे उद्धव ठाकरेंना जायचे, असा गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी.
मूळ प्रश्न जो आहे तो ते एवढं मोठं होर्डिंग बेकायदेशीर होतं. महानगरपालिका काय उद्धव ठाकरेंच्या ताब्यात नाही आहे. ज्यांच्या ताब्यात आहे त्यांनी हे होर्डिंग कसं तिथं ठेवून दिलं, टिकवलं आणि त्याला परवानगी देण्यापासून आतापर्यंत ते होर्डिंग का तिथं राहिलं, हा मूळ प्रश्न आहे. आता उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करून मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम हे नेहमीच करतात. या देशात हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की प्रश्न मोठा तयार झाला की वेगळ्याच काही गोष्टी बोलायच्या, विरोधकांच्यावर आरोप करत हिंडायचं, म्हणजे मूळ प्रश्नाला कव्हरेज कमी मिळतं. भुजबळां.
भाजपसोबत अ, शिवसेना आणि राष्ट्रवादी.